आजचा दिवस उजाडला तो महाराष्ट्राला हादरवणारी बातमी घेऊनच. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला अपघात झाल्याच्या बातमीनं राज्याला धक्का बसला. पाठोपाठ अजित पवारांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची बातमी धडकली आणि महाराष्ट्र सुन्न झाला. बारामती दौऱ्यावर जाणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाला बारामतीजवळ अपघात झाला. यावेळी त्यांच्यासोबत या विमानात पायलट, सुरक्षा रक्षकांसह पाच जण होते, ज्या सर्वांचा दुर्दैवी अंत झाला. विशेष म्हणजे विमानाचे पायलट, कॅप्टन अनुभवी होते. अजित पवारांसोबत या विमानात कोण कोण होतं? कॅप्टन शांभवी पाठक यांना अपघाताच्या शेवटच्या क्षणी काय जाणवलं होतं? त्यांचे शेवटचे शब्द काय होते? अजित पवारांच्या सोबत असणारे त्यांचे सुरक्षा अधिकारी कोण होते? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील. तुम्ही ही बातमी पाहताय लोकमत डॉट कॉम वर. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारासाठी अजित पवार मुंबईहून बारामतीला निघाले होते. सकाळी मुंबईहून आठ वाजून दहा मिनिटांनी अजित पवारांना घेऊन विमानानं बारामतीच्या दिशेनं उड्डाण घेतलं. पण बारामती विमानतळावर विमान उतरत असताना तांत्रिक बिघाड झाला आणि विमानाला भीषण अपघात झाला आणि ते जवळच्या शेतात कोसळलं. या अपघाताची तीव्रता इतकी भीषण होती की विमानात असलेल्या सर्व पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. खाली कोसळताच विमानानं पेट घेतला. सकाळी आठ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी हा अपघात झाला. या विमानात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पायलट सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक, अजित पवारांचे पीएसओ विदीप जाधव आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी हे कर्मचारी आणि सहकारी प्रवास करत होते. त्यांचा या अपघातात मृत्यू झाला. अजित पवारांना घेऊन जाणारं हे विमान खासगी व्ही एस आर कंपनीच्या मालकीचं लिअर जेट फोर्टी फाय विमान होतं. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार आता अपघाताच्या अगदी आधीची कहाणी समोर आली आहे. विमान कोसळण्यापूर्वी कॅप्टन शांभवी पाठक यांचे शेवटचे शब्द होते, ओ शिट, ओ शिट. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार विमानाची धुरा कॅप्टन सुमित कपूर आणि First Officer Shambhavi Pathak यांच्या हातात होती. शांभवी पाठक यांनी मुंबई विद्यापीठातून एरोनॉटिक्स आणि एव्हिएशन सायन्स या विषयात बी एस सी पदवी मिळवली आहे. पायलट होण्यासाठी शांभवी पाठक यांनी न्यूझीलंडमधल्या New Zealand international commercial pilot अकॅडमीमधून commercial पायलटचं प्रशिक्षण घेतलंय. दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत त्यांनी तिथं व्यावसायिक उड्डाणाचं प्रोफेशनल फ्लाइंग प्रशिक्षण पूर्ण केलंय. याच प्रशिक्षणादरम्यान त्यांना न्यूझीलंड सिव्हिल एव्हिएशन ऑथॉरिटीकडून कमर्शियल पायलट लायसन्सही मिळालं. शांभवी यांनी या कंपनीसोबत दोन हजार बावीस पासून काम केलंय. अत्यंत हुशार आणि जिद्दी वैमानिक म्हणून त्यांची ओळख होती. तर अजित पवारांचे सुरक्षा अधिकारी असलेले विदीप जाधव हे मूळचे सातारा जिल्ह्यातले होते. लोणंदजवळ तरडगाव हे त्यांचं मूळ गाव आहे. मुंबई पोलिसांच्या दोन हजार नऊच्या बॅचचे ते पोलीस शिपाई होते, जे सध्या अजित पवारांच्या सुरक्षेसाठी कार्यरत होते. तर फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी या मूळच्या उत्तर प्रदेशच्या जौनपूरच्या रहिवासी आहेत. जौनपूरमधल्या भैसा गावच्या पिंकी माळी यांना पाच वर्षांचा अनुभव आहे. पिंकी माळी यांचा अजित पवारांसोबत हा चौथा प्रवास होता, जो अखेरचा ठरलाय. एकंदरीत विमान अपघातात पाच जणांचा मृत्यू झालाय, ज्यामध्ये महाराष्ट्रानं एक होतकरू आणि स्पष्ट वक्ता नेता गमावलेला आहे. अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.